हाय, नमस्कार. रात्रीचं भात राहिलं तर आपण काय करतो, कधी वाफवतो तर कधी कुत्र्याला दे घालतो किंवा कधी कचऱ्यात फेकतो का, म्हणजे काही जण खात पण असतील. आता मी पण खाते तो भात रात्रीचा, मी काय टाकत नाही. पण कधी बा जेवण वगैरे आपल्याला बनवायचं असेल आणि भात राहिला असेल, मग तोच भात मला ना भाजीवर दे वरणाबरोबर खाण्यापेक्षा फ्राय भात करून खाल्लेलं आवडतं. तुम्ही पण करता का असं भात फ्राय? आज माझी पद्धत मी तुम्हाला दाखवते, मी कसे भात फ्राय करते. कधी कधी तुमची आणि माझी, मी जे सांगितलेली रेसिपी तुमची रेसिपी सेम पण असू शकते, तरी पण माझी रेसिपी बघा थोडीशी आवडीने. तर आता मी आपला आज आपला भात राहिलेला आहे रात्रीचं, याला थोडंसं आपण पाण्याचा हात लावून फोडून घेऊया भात आपण. हा आज काल काय झालं, बाहेरचं थोडंसं खाणं झालं, त्यामुळे बाहेर भात राहिला. आता भात फेकून कसं द्यायचं ना भात, म्हणून मी असंच ठेवलं आहे भात. आता आपला हा मिक्स करून झालं आहे सगळं, पूर्ण फोडून घेतला भात आपण. आता आपला भात फोडून झाला. इकडे मी कढई ठेवले बारीक गॅसवरती, गरम झालेली आहे आपली कढई. थोडंसं जसं तुम्हाला तेल पाहिजे ना तसं टाकून घ्यायचं आपण तेल. भात बोला थोडंसं जास्त तेल लागतं त्याला वाफवायला. आपण तेल टाकून घेतलं, याला थोडंसं गरम होऊन देऊया आपण. त्याच्यात आपण राई टाकून घ्यायची, राई थोडीशी जास्त टाकायची. आपली राई तडतडली, थोडं गॅस आपण कमी केला. जिरं ऑप्शन आहे, टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर भात हा गॅस्ट्रिक होतो रात्रीचा भात, म्हणून हिंग टाकलं आहे मी. ऑप्शन आहे तरी तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. मिरच्या बारीक कापलेल्या आणि एक बारीक कापलेला कांदा, त्याला थोडंसं आपण परतून घेणार आहोत. आपला कढीपत्ता, कढीपत्ता गावचा भरपूर असल्यामुळे मी तो जरासं सुकवून ठेवते, म्हणजे खराब होत नाही. ह्याच्यामध्ये काही जण टॅमॅटो पण टाकतात, तुम्हाला जर वाटलं टॅमॅटो टाकावं असेल तुम्ही टाकलं तरी चालेल. त्याच्यावर थोडीशी हळद, थोडंसं मी लाल तिखट घेतले, मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर नुसतं मिरच्यांचं करायचं असेल तरी चालेल, किंवा मिरच्या नाही नुसतं लाल तिखट टाकायचं असेल तरी तुम्ही लाल तिखटावरही छान भात होतो. मी भाजीला कापला होता मिरच्या, मग त्या जास्तीच्या राहिल्या, म्हणून म्हटलं चला मिरची आणि मसाला मिक्स करून आपण भाजी करूया. भाताचा छान लागते मिरची. आता हा जो भात आपण फोडून घेतलेला तो टाकून घेणार आहे.
चवीपुरतं मीठ. काय कायच्या भातात मीठ असतो तर त्यांनी थोडंसं समजूनच टाका, नाही तर मग खारट होण्याची भीती असते. भात आपला व्यवस्थित परतून झालं आहे. इथे आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत आणि मध्ये मध्ये आळीपाळीने येऊन आपण बघून जायचं खाली लागलं की नाही ते. झाकण काढून मी दोन तीन वेळा दोन वेळा येऊन गेले मी. मस्त भात छानपैकी वास पण येतोय, कलरही बदलला आपला भाताचा. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका व्यवस्थित भरपूर अशी. कधीतरी छान वाटतं भात खायला आणि मला खूपच आवडतो हा भात. चला आज आपण जी करू आपली आवडती रेसिपी आहे ती आपण आज दाखवूया तुम्हाला. त्याच्या परत आपण झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा.